गणेश राणे बुलढाणा विनोद प्रभू जैन खामगाव बुलढाणा अमरसिंग मेहरा खामगाव बुलढाणा सतीश सतीशला सौ जिल्हा बुलढाणा जगन्नाथ हाडे सौ बुलढाणा बायकर किनोळा बुलढाणा रंगनाथ नरवाडे बोरी बुलढाणा आतापर्यंत काय विकास झाला नाही ना महाराष्ट्राचा झाला ना देशाचा विकास झाला होता साधे घर होते आमचे काय वाटते काम होऊन राहिले का दहा वर्षात योजना आली का गावापर्यंत हो हो आल्या कोणत्या बांधकाम सडकच्या घरकुलाची योजना आली रस्त्याचे कामं आणि शहराचा विकास भरपूर केलेला आहे लोकांना गावात घरकुल वगैरे सर्व सुविधा मिळत आहेत शासनामार्फत बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगावमध्ये रेल्वे लाईनचं भुयारी मार्ग वगैरे सँक्शन झालेलं आहे रेल्वेचे पुलाचे कामं उड्डाणपूल वगैरे सर्व कामं चालू आहेत रस्त्याची कामं नांदुऱ्यादा रस्त्याचा प्रश्न खूप वर्षापासूनचा होता अंतर्गत रस्ता होता फ्लायओव्हरचा प्रश्न होता किंवा बायपासचा प्रश्न होता ते खूप चांगले झाले आहेत त्यामुळे रस्त्याची कामं जी झाली काम गडकरी साहेबांनी जे कामं केली ते अत्यंत उत्कृष्ट आहे त्याचे मास त्यांना आहेत लागते रस्ते झाले ना कामं झालेत ना भरपूर रस्ते वगैरे रोड वगैरे ते सर्व आता काम झालेले पहिल्यापेक्षा बरे कामं झाले रस्ते रुंदीकरण झालं मेन म्हणजे रस्ता विकासाच्या आणखी बरेचसे कामं झालेले मोदीजींच्या गॅस सिलेंडर वगैरे हे त्या सर्व योजना मिळत आहे जिगाव प्रकल्प जिगाव धरण म्हणजे शेतीला पूर्ण पाणी लाभ आहे ते लोकांना शेतीची पैशाचे योजना घरकुल मिळालं संडास बाथरूम घरकुला सहज मिळालं ना घरकुला मध्ये संडास बाथरूम मिळालं गॅस मिळाला सबसिडी मिळाली कामात चांगले काम होऊ लागले चांगलं पुढे जात आहे आता रेल्वे लाईनचं जे पन्नास टक्के निधी महाराष्ट्र शासनाने आलेले आहे आता ते रेल्वेचं काम इकडं चालू होणार आहे रस्ते झाले पिण्याचे पाण्याचे प्रश्न सुटले आमच्या इथं दोन धरणं झाले नदी खोलीकरण झालं पुन्हा त्या त्याच्यामुळं ते, ते पाण्याची पातळी वाढली नाही आता या दहा वर्षात तर खूप कामाचं झपाटा जोऱ्यान सुरू आहे आमच्या गावात मध्ये आता रोड आला गावातल्या गल्ल्या शाळेचं कामं केली पुन्हा संरक्षण बीज झाली शाळेली आता रोडचे काम झाले घरकुळून मिळून राहिले दहा वर्षात जास्त जास्त काम आमच्या गावात तर भरपूर काम झाले रोड झाले पूर्ण रोड झाले आणि गावात पण पाण्याची टाकी झाली नवीन म्हणजे पाण्याची टाकी मोठी टाकी कमीत कमी पंचवीस वर्ष पुढे जनतेला पुरवली एवढं पाण्याचं व्यवस्था केली टाईपलाईन झाली गावात कोणती कोणती योजना आली गावात जलजीवन मिशनची कामं झाली आहेत घरकुलाची कामं चालू आहेत परत हे नवीन जे ओबीसी घरकुल आहेत हे यातूनही सर्वात जास्त घरकुल घेणारं गाव म्हणून आमच्या गावाची खायती आहे त्यामुळं घरकुलाची पण बऱ्यापैकी कामं झालेली आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी बी टी ट्रान्सफरच्या ज्या योजना आहेत ना ज्यामधला भ्रष्टाचार हा शंभर टक्के नष्ट झालेला आहे ऑनलाईन ट्रान्सफर डी बी टी परत कॅशलेस पेमेंट खूप चांगल्या योजना झाल्यात ठिवक्स आता शेतात ठिबक घेतलं आहे आम्ही त्याची पण एक रुपया कुणाला द्यायची गरज नाही पडली आवास योजना आलेली आहे त्यानंतर विश्वकर्मा योजना आलेली आहे मला विश्वकर्मा योजनेचा लाभ घेतलेला आहे मी विश्वकर्मा योजना अशी आहे की आम्ही जे काम करतो आम्ही जे हस्तकलेचं काम करतो मी बांबूचं काम करतो बांबूचं काम करताना मला त्याच्यामध्ये भरपूर बेनिफिट भेटलेला आहे आणि मला त्याच्यापर्यंत एक लाख रुपये मला कर्ज मिळालेलं आहे त्याच्यापासून मी आता माझा व्यवसाय चालू केलेला आहे सर्व योजना आलेल्या आहेत आता ते सशक्त महिला ती योजना चालू केलेली आहे आता सरकारनं त्याच्यानंतर राशन दुकानात आता मोफत पाच वर्ष आणखीन राशन लोकांना मिळणार आहे गहू तांदूळ सर्व भेटते किट आहे ते महाराष्ट्र जाताना सण जे आपले सण येतात त्या टायमाला ते किट ठेवलेले आहे ते किट भेटते लोकांना गावा गावात बरेच योजना आहे रस्ते पाणी सगळं व्यवस्थित झालेले घरकोला आलेले चाळीस पण रस्त्याचे काम मुख्य झाले त्याचे काही गावोगावी घालल्यामुळे रस्ते झालेच आहे की मुक्त राशन कास्तकारांच्या नावे दोन दोन हजार पाच पाच हजार रुपये नुकसान भरपाई होती मग शेतीचे पीएम किसान योजनेचे पैसे येतात हो किती दोन हजार रुपये तीन महिन्यानं यश सहा हजार रुपये आले आता म्हणजे ये बारा येणार आहे हा वर्ष वार्षिक सहा सहा स सहा स्टेट गव्हर्नमेंट सहा सेंट्रल गव्हर्नमेंट बारा हजार रुपये वर्षाचे बारा बारा हजार रुपये भेटले दोन हजार रुपये चार महिन्याला पी एम किसानचे सहा हजार रुपये भेटले आता चांगलीच नाही पहिलेची गव्हर्नमेंट चांगली होती की आताची चांगली आहे आताची चांगली आहे चांगली चांगले जमीन आसमानचा फरक नाही आताच आहे काय वाटते मग आता कोणती सरकार येणार आता काय भाजप सरकार असं वाटते भाऊ हर हर मोदी घर घर मोदी आहे त्याला फक्त पर्याय मोदी जे आहे भाजप सरकार मोदी सरकार बार बार मोदी सरकार चारशे फार होणारच नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान व्हा अशी आमची अपेक्षा आहे मोदीच यायला पाहिजे आपल्याला मोदी सरकार बीजेपीची आली पाहिजे फिर एक बार मोदी सरकार बुलढाण्यातून धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा